रोखठोक रणरागिणी न्यूज साठी नाशिक प्रतिनिधी संपादिका सौ गायत्री लचके. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतींच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना निवेदन. सविस्तर वृत्तांत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतींच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शांततेचा मोर्चा काढण्यात आला.
सरकारने जी योजना काढलेली आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, या अंतर्गत नियुक्त असलेले आम्ही सर्व प्रशिक्षणार्थी आहोत आणि आज इथे आम्ही आमच्या न्याय मागण्यांसाठी आणि हक्कासाठी लढायला आलेलो आहोत. सहा महिने तुपाशी आणि सहा महिने उपाशी हे कोणतं धोरण आहे सरकारचं? आम्ही काही फुकटचे व्यर्थ मागत नाहीये. वेगवेगळ्या योजनांद्वारे तुम्ही एवढे पैसे देता इतरांना, लाडकी बहीण असो, लाडका भाऊ असो, ज्या पण योजना असतील, आम्हाला फुकटचे नको. आम्ही आमच्या कष्टाचेच मागतोय ना. जे निय जे आजपर्यंत जे पेमेंट झालं त्यातही नियमितता नियमितता नव्हती आणि तरीसुद्धा आमची एकच मुख्य मागणी आहे की आमचा कार्यकाळ वाढवून द्या. आम्ही काम करत आहोत, आम्हाला तुम्ही सहा महिने का होईना जे तुम्ही आम्हाला आमच्या खेड्यात, गावात, कोपऱ्यात जिथे पण तुम्ही आम्हाला रोजगाराची संधी दिली, आम्ही त्याबद्दल तुमचे शतशः ऋणी आहोत.
नमस्कार, माझे नाव सह्याद्री अरुण बच्चे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भावली बुद्रुक या शाळेत अ, अध्यापनाचं कार्य करत आहे. तर गेल्या सहा महिन्यापासून आम्ही अ, अध्यापनाचं काम एकदम अतिशय उत्कृष्टपणे करत आहोत, परंतु आज आमचा कार्यकाळ संपत आहे. या गोष्टीचं सगळ्यांना फार खंत आहे. तर आमचा कार्यकाळ वाढून मिळावा ही आमची सरकारकडे मागणी आहे. सरकारने जी आम्हाला लाडकी बहीण योजना दिली त्या योजनेद्वारे पंधराशे रुपये एकवीसशे रुपये दिले, परंतु ते एकवीसशे रुपये पंधराशे रुपये आमच्या काही कामाचे नाही. आम्हाला हक्काची नोकरी दिली पाहिजे त्यांनी, जेणेकरून आमचं पूर्ण कुटुंबाचा आम्ही उदरनिर्वाह करू शकतो. त्यांचा किराणा भरून त्यांना उपाशी न ठेवता आम्ही त्यांना जगवू शकतो, अशी आम्हाला नोकरी दिली पाहिजे. अजून एक दुसरा आपण विचार जर केला तर आमच्या इगतपुरी तालुक्यामध्ये गेल्या दहा दिवसातच टाके देते एका तेरा वर्षाच्या मुला मुलावरती मुलीवरती जो अन्याय अत्याचार बलात्कार झाला, अशा पद्धतीत जर बाहेरचे शिक्षक वागत असतील, परंतु स्थानिकांना जर प्राधान्य जर दिलं तर नक्कीच स्थानिक लोक असं कोणत्याही तेरा मुल मुलीच्या मुलीवरती अन्याय अत्याचार करणार नाही. त्याच्यामुळे आज मी सहा महिन्यापूर्वी युवा कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे काम करतच आहे, परंतु गेल्या आठ वर्षापासून मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत या शाळेमध्ये शिक्षकांची कमतरता असल्यामुळं मी अध्यापनाचं कार्य करत आहे, मानसेवी शिक्षिका म्हणून कार्य करत आहे. गव्हर्नमेंटचा जर विचार जर केला तर त्यांचा प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक कामकाजामध्ये कर्मचारी त्यांना कमी आहे, म्हणून त्यांनी युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली. मग हे जे आम्हाला यांनी सहा महिन्यासाठी जे प्रशिक्षण दिलं त्या प्रशिक्षणार्थ्यांना ते बेरोजगार करत आहे. मग त्या प्रशिक्षणार्थ्यांचा पुढे उपयोग काय होणार आहे हा याचा सरकारने विचार करून आमचा कार्यकाळ हा वाढवलाच गेला पाहिजे. अन्यथा त्यांनी जर आमचा कार्यकाळ जर वाढवला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर आमचं आंदोलन सुरूच राहील असं मी निवेदन आज देत आहे. दिवसाचं आंदोलन हे सुरूच राहणार आहे असं मी सर्व आमच्या युवा कार्य प्रशिक्षणाच्या वतीनं आज आम्ही निवेदन देत आहोत. त्यांनी जे आमच्या ज्या तोंडी तोंडी आम्हाला सांगितलं नाही पाहिजे की आम्ही तुमचा कार्यकाळ वाढवतोय, त्यांनी आम्हाला दोन दिवसात जी आर आमच्या हातात दिलाच गेला पाहिजे असं मी संपूर्ण युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीनं आंदोलनात जाहीर करत आहे.
हा मोर्चा जिल्हाधिकारी ऑफिस समोर थांबला आणि त्यातील युवक युवती महिला पुरुषवर्ग यांनी स्वतःचे मत व्यक्त केले. सदर विषयास अनुसरून मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांनी सर्वांनी मिळून दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथील जिल्हाधिकारी ऑफिसला निवेदन दिले आहे. निवेदनाचा विषय हा होता की मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांचा कार्यकाळ हा वाढून भेटणे व त्यांना आता प्रशिक्षणार्थी म्हणून नाही तर रोजगार प्राप्त करून देणे हा आजचा निवेदन देण्याचा हेतू होता. नाशिकचे जिल्हाधिकारी साहेब माननीय श्री जलज शर्मा साहेब व नाशिकचे उपजिल्हाधिकारी माननीय श्री तुकाराम उगळे साहेब यांना निवेदन दिले. निवेदनातील आमच्या मागण्या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांचा सहा महिन्याचा कार्यकाळ संपला असून त्यांना पुन्हा एकदा कार्यकाळ वाढवून द्यावा हा होता. काही महिला प्रशिक्षणार्थींनी असेही सांगितले की त्यांच्यावर कुटुंबाची पूर्ण जबाबदारी आहे, त्यामुळे त्यांना वेतन मिळावी. काही प्रशिक्षणार्थींनी असे सांगितले की असे झाले नाही तर खूप मोठ्या प्रमाणात बेरोजगार दिसून येतील. नाशिक जिल्ह्यातील नाशिक, देवळा, चांदवड, मालेगाव, त्र्यंबकेश्वर, पेठ, निफाड, सिन्नर, इगतपुरी, येवला, सुरगाणा, बागलाण, कळवण, दिंडोरी, नांदगाव सर्वच तालुक्यांच्या प्रशिक्षणार्थींचा समावेश होता. सर्व प्रशिक्षणार्थींनी शांततेच्या मार्गाने, संयमाच्या मार्गाने जिल्हाधिकारी समोर जाऊन पाच जणांचे शिष्टमंडळ तयार केले. या शिष्टमंडळात नयना अहिर, सागर टाडीज, रोशनी पवार, हर्ष खरे, सुविधा नामदेव बडंगे, अरुण जानराव, पुष्पा मॅडम यांचा समावेश होता. शिष्टमंडळातील या सदस्यांद्वारे जिल्हाधिकारी साहेबांना सदर निवेदन दिले गेले. सदर मागण्यांचा विचार केला नाही तर मात्र आम्हा प्रशिक्षणार्थींना धरणे आंदोलने करावे लागतील असाही सौम्य प्रतिसाद या प्रशिक्षणार्थींनी दिला. रोखठोक रणरागिणी.